रामकृष्ण हरी. आज आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे नामदार व्हावेत, कारण अखंड महाराष्ट्रातील सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब रात्रीचा दिवस करून सर्वसामान्यांसाठी झटतायत, लढतायत, सगळ्यांचे प्रश्न विधिमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडतायत शासन दरबारी. तर आदरणीय आमदार पडळकर साहेबांचा संघर्ष सुद्धा खूप मोठा आहे आणि या मोठ्या संघर्षाला फळ मिळावं म्हणून आमच्या आटपाडीतील सर्व युवकांनी, जवळजवळ 100 युवकांनी आटपाडी ते पंढरपूर पायीवारी हा जो संकल्प केलेला आहे आणि तो नक्कीच पांडुरंगाचा आशीर्वाद, दक्षिण काशी म्हणून पंढरपूरकडे बघितलं जातं, तर या दक्षिण काशीच्या पांडुरंगाचा आशीर्वाद नक्कीच पडळकर साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील असा आम्हाला आशावाद आहे. आणि नक्कीच पांडुरंगाच्या दर्शन घेतल्यानंतर ही वारी आपल्या या शासनामध्ये असणाऱ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी असतील, त्यांनाही जसे आम्ही सगळे युवक पांडुरंगाला साकडे घालतोय, तर आपल्याही माध्यमातून त्यांनाही आमचे नम्रपणे साकडे आहेत की हा युवकांचा नेता, गोरगरिबांचा नेता, सर्वसामान्यांचा नेता आपल्या मंत्रिमंडळामध्ये दिसावा, ही जनसामान्यांची भावना झालेली आहे. अखंड महाराष्ट्रभर आदरणीय पडळकर साहेब आपला पायाखाली सर्व मतदारसंघामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना जत आणि आटपाडी हे दोनच मतदारसंघ नाहीत, तर महाराष्ट्र हा मतदारसंघ मानून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वांसाठी काम करणारे एक गतिशील नेतृत्व आहे आणि या गतिशील नेतृत्वाला मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन त्यांनाही एक बळकटी मिळेल आणि त्यांना बळकटी म्हणजे सर्वसामान्यांचा जो आवाज आहे, सर्वसामान्यांचा जो हुंकार आहे, त्या हुंकाराचा मंत्रिमंडळातील शासन दरबारी असणाऱ्या सर्व नेते मंडळींनी ही आमची विनंती आहे ती मान्य करावी अशी आपल्या माध्यमातून त्यांना आमचं सांगणं आहे. आणि म्हणूनच विठुरायाला साकडं घालण्यासाठी आमचे युवक आटपाडी ते पंढरपूर जवळजवळ 60 किलोमीटरचा प्रवास पायीवारीनं आता हे आटपाडीतून निघालेले आहेत आणि या सर्व युवकांना, या पायीवारीमध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांना आटपाडी नगरपंचायतचा नगराध्यक्ष या नात्यानं तमाम आटपाडीकरांच्या वतीनं मी या वारीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज दिनांक 7 साहेबांच्या गाडीचा नंबरही 7 आणि हा भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जो साहेबांना जो 2006पासून त्यांचा जो संघर्ष आहे त्या संघर्षाच्या प्रती महाराष्ट्रभर त्यांची घोडदौड आपण बघत आहात. आदरणीय देवाभाऊंच्या माध्यमातून असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेल, आपल्या पडळकर साहेबांचं काम हे अखंड महाराष्ट्रभर सर्वसामान्य जनतेच्या उपेक्षित वंचित लोकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याचं काम 2020 ते 23 24 विधान परिषद सदस्य व नंतर आता 2024 जतचे आमदार विधानसभेच्या माध्यमातून पडळकर साहेब फार मोठ्या ताकदीने मांडत आहात. तर हा सर्व सामान्य कार्यकर्त्यांना वाटतंय की आमदार पडळकर साहेब हे नामदार झाले पाहिजेत. आणि जसं नागपूरच्या 800 किलोमीटर देवाभाऊंना आटपाडीचा कोहिनूर हिरा, पडळकरवाडीच्या 500 लोकसंख्येच्या गावचा हिरा जसा दिसला आणि त्यांनी 288 मतदारसंघापैकी जत ह्या विधानसभा मतदारसंघ 288 शेवटचा मतदारसंघ असून त्यांना तिकीट देऊन त्यांचा सन्मान केला. तसंच आमची भावना आहे की पडळकर साहेबांना मुख्यमंत्री महोदयांनी, आदरणीय देवाभाऊंनी मंत्रिपद द्यावं असं आम्ही विठुरायाला साकडं घालण्यासाठी आटपाडी ते पंढरपूर पायीवारी आम्ही 100 युवक जात आहोत आणि पडळकर साहेबांना नक्कीच देवाभाऊ संधी देतील असा आम्हाला आशावाद आहे. भारतीय जनता पार्टीची घोडदौड पडळकर साहेबांच्या माध्यमातून चालूच राहील. तर आटपाडीतील या युवकांना आणि आटपाडी शहरवासियांच्या वतीनं नगराध्यक्ष आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य कार्यकर्ते शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्र राज्याचे बहुजन सम्राट आणि लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समाविष्ट व्हावा यासाठी आम्ही आटपाडी ते पंढरपूर पायी या ठिकाणी दिंडीचं आयोजन केलं आहे आणि ही दिंडी आता आटपाडीतून प्रस्थान होत आहे. आणि असून आमची एकच मागणी आहे की मंत्रिमंडळात पडळकर साहेबांना या ठिकाणी स्थान मिळावं आणि महाराष्ट्र सरकारनं त्यांचा सन्मान करावा ही आमची भावना आहे. कारण ते तळागाळातील जनतेचे, कार्यकर्त्यांचे एक गोरगरिबाचे नेते आहेत आणि त्यांनी तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आम्हाला न्याय देतील ही आमची अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी पंढरपूर ते कराड ही रेल्वे आटपाडी मार्गे सुरू व्हावी ही एक आमची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आटपाडी तालुक्याचा माणगंगा कारखाना चालू व्हावा आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळावा ही आमची भावना आहे.
आम्ही भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे आता आमदाराचे नामदार व्हावेत यासाठी आम्ही पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी आटपाडीहून पंढरपूरला पायी चालत आहे आणि यासाठी आम्ही आता आपल्या निघत आहे. एवढे बोलून मी थांबतो.